हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Emphasize. Emphasizeच्या मराठीत अर्थ एखाद्या गोष्टीवर भर देणे, ला महत्त्व देणे किंवा त्यावर जोर देणे होत आहे. Emphasizeला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Which word should I emphasize? दुसरा वाक्य आहे, The Prime Minister emphasized becoming a self-reliant nation. तिसरा वाक्य आहे, She emphasized the importance of healthy eating. चौथा वाक्य आहे, It is important to emphasize this point. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.